सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून पालकमंत्री कार्यालय GMO सांगलीद्वारे सांगली मिरज कुपवाड मनपा परिसरामध्ये योजना साक्षरता शिबिर व पालकमंत्री सेवा सुविधा शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक 17 येथे सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी या योजना शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराची माननीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. योजना साक्षरता अभियान व पालकमंत्री सेवा सुविधा शिबिर अंतर्गत 1. आयुष्यमान भारत योजना नोंदणी, 2. जुन्या मतदार ओळखपत्रावरून नवीन मतदार ओळखपत्र काढणे, 3. आधार कार्ड, 4. पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, 5. सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, 6. ई श्रम कार्ड नोंदणी, 7. आधार कार्ड काढणे अथवा दुरुस्ती करणे, 8. पॅन कार्ड काढणे अथवा दुरुस्ती करणे, 9. बांधकाम कामगार नोंदणी करणे, 10. उद्यम आधार नोंदणी करणे इत्यादी सेवा नागरिकांना मोफत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या व्यतिरिक्त विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांना सहज उपलब्ध व्हावी म्हणून नियोजन करण्यात येत आहे. या प्रसंगी नागरिकांनी शिबिरामध्ये सहभाग घेताना आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवावी व जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असे आवाहन माननीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी केले. शिबिरांचे आयोजन विजय वरुडकर, पालकमंत्री कार्यालय मुख्य समन्वयक नरेंद्र यरगट्टीकर, पालकमंत्री प्रतिनिधी प्रमुख उदय मुळे यांनी केले. या शिबिरासाठी श्री जगवल्लभ पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून चेअरमॅन श्री के के शहा यांनी सहाय्य केले. या शिबिराला प्रभाग क्रमांक 17 मधील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या शिबिराला आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी सांगलीतील प्रथित यश बांधकाम व्यावसायिक श्री किशोर शहा, श्रीकांत पाटील, राहुल नवलाई, अनिल मालेकर, श्री सुमंत कुलकर्णी, श्री शरद शहा, डॉक्टर कुभरेकर, श्री अरुण कनसे, श्री संजय भोसले, सुनील कोकितकर आदी मान्यवर उपस्थित होते.